नमस्कार, nagpanchami विशेष आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या अशा छान अशा फुललेल्या lahya. ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि प्रत्येक nagpanchamiला ही घरोघरी बनवली जाते. तर अगदी परफेक्ट अशा ज्वारीच्या फुललेल्या lahya कशा बनवायच्या तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपल्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर lahya बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ज्वारी. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी स्वच्छ अशी आपल्याला निसून घ्यायची आहे, फटकून घ्यायची आहे. आता गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण ही एक वाटी ज्वारी घालून घेऊया. आता पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. ही ज्वारी चमच्याने थोडीशी हलवून घ्या आणि अगदी काही सेकंदामध्ये या पाण्याला खळखळून उकळी येते. ज्वारी आपल्याला या पाण्यामध्ये 2 मिनिट अशी छान उकळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस तुम्ही बंद करून घ्या आणि यावरती एक झाकण ठेवा. हे झाकण आपल्याला 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर या पाण्यातून आपण ज्वारी काढून घेणार आहोत. तर ज्वारी पाण्यातून काढण्यासाठी एखाद्या चाळणीचा वापर करा. या चाळणीवरती ही ज्वारी घालून घ्या. जर ज्वारीमध्ये कचरा असेल तर अगोदर कचरा तो काढून घ्या आणि त्यानंतर ही ज्वारी चाळणीवरती घालून घ्या. या ज्वारीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ही ज्वारी सुकवण्यासाठी एखाद्या सुती कापडावरती घालून घ्यायची आहे आणि ही ज्वारी आपल्याला 7 ते 8 तास छान अशी सुकवून घ्यायची आहे. तुम्हाला ही ज्वारी उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही, फॅनच्या हवेखाली सुकवलीत ना तरी सुद्धा चालेल. या javarichya lahya बनवण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशीच तयारी करून घ्यायची असते. तर मी काल रात्रीच ही ज्वारी धुवून अशी सुकवून घेतली होती. ही ज्वारी आपली lahya बनवण्यासाठी तयार आहे. तर इथे मी गॅसवरती एक पॅन घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही पॅनचाच वापर करा किंवा लोखंडाचा कढई तुमच्याकडे असेल त्याचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. तर पारंपरिक पद्धतीमध्ये लोखंडाच्या भांड्यामध्येच या lahya बनवल्या जात होत्या. तर पॅन एकदम कडकडीत गरम झाला ना त्यामध्ये मूठभर ज्वारी घालून घ्या आणि यावरती आपल्याला ठेवायचे झाकण. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवा, त्यामुळेच आपल्या lahya एकदम छान फुटतील. तर काही सेकंदामध्येच ज्वारीचा आपल्याला आवाज यायला लागतो, एकदम तडतड असा आवाज येतो, म्हणजे आपल्या lahya छान अशा बनत आहेत. तर मध्ये मध्ये काय करायचं ना, ह्या पॅन आपल्याला छान असा हलवून घ्यायचा आहे, कारण आपल्या lahya एकाच ठिकाणी बनवून त्या करपू नयेत म्हणून आपण तो पॅन सारखा सारखा हलवत राहायचा आहे. तर तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, मस्त अशा lahya फुटत आहेत. सगळ्या lahya मस्त पांढऱ्या शुभ्र बनवून तयार होतात. या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम आपल्याला एकदम हाय ठेवायची आहे आणि लाह्यांचा आवाज तुम्ही इथे ऐकू शकता.
पूर्ण lahya बनेपर्यंत हे झाकण उघडायचं नाही, कारण lahya बाजूला उडतात. तर इथे पाहू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र javarichya lahya आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सगळ्या lahya मी बनवून घेत आहे. एक वाटी ज्वारीच्या एकदम ताट भरून lahya बनवून तयार होतात आणि या lahya खायला सुद्धा खूप जास्त पौष्टिक असतात. यात आपण तेलाचा वापर करत नाहीत. एरवी सुद्धा तुम्ही या प्रकारच्या lahya बनवून त्याचा चिवडा बनवलात ना, तो सुद्धा खूप टेस्टी लागतो. तुमच्या लहान मुलांना सुद्धा त्या javarichya lahya तुम्ही खायला देऊ शकता, मस्त अशा टेस्टी लागतात. तर बनवायला सुद्धा या खूप मजा येते, खूप पटकन बनवून तयार होतात आणि अगदी छान पांढऱ्या शुभ्र बनतात. बाजारात सुद्धा विकत अशा javarichya lahya मिळतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने यावर्षी घरीच अशा पद्धतीने javarichya lahya बनवा, तर सगळ्या lahya एकसारख्या पांढऱ्या शुभ्र बनवून तयार होतात. मस्त एक वाटी ज्वारीच्या मस्त ताट भरून lahya इथे बनलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त पांढऱ्या शुभ्र एकदम फुललेल्या अशा lahya बनवून तयार झालेल्या आहेत. फक्त याची तयारी आपल्याला आदल्या दिवशी करावी लागेल, त्यानंतर दुसऱ्या दिवशी झटपट आपण या lahya बनवू शकू. तर अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आजची ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.